श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम व्हिडिओला थोडासा उशीर झाला त्याबद्दल माफी असावी. काही कामात असल्यामुळे मला आज व्हिडिओला थोडा उशीर झाला. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असा आहे की मांजर मांजर घरात पाळावे की नाही, का पाळावे आणि मांजरीची वार हा विषय तुम्ही भरपूर प्रमाणात ऐकला असेल, त्याचबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. आता मांजरीची वार कशी मिळवायची काय हे सगळं मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया मांजर पाळण्याचे काही फायदे. आता तुम्ही बघा, मांजर म्हणजे एक गोंडस सुंदर असा गोड प्राणी असतो, ज्याचा खरोखर काही त्रास नसतो. त्याला दिल ते तो खातो पितो आणि दिवसभरातले चोवीस तासातले वीस तास तर तो झोपलेला असतो. इतर वेळेस आपल्या पायाशी येतो, खेळतो, आपल्याला प्रेम देतो, घरात आनंद देतो. त्यामुळे घरात एक प्रकारची सकारात्मकता येते, घरात आनंद निर्माण होतो. घरात आनंद निर्माण झाल्यामुळे घरातली माणसे आनंदी राहतात आणि घरातली माणसे आनंदी राहिल्यामुळे त्यांचं कामातही चांगलं लक्ष राहतं. घरी आल्यावर आपल्या पायाशी कोणतरी येतंय, आपण त्याचे लाड करतोय, ते आपल्याकडून लाड मागतंय, या सगळ्याच्याच कल्पना खूप अशा सुंदर आहेत. त्यामुळं मांजर पाळणं हे अतिशय शुभ आहे आणि त्यातल्या त्यात मांजरी पाळणं हे तर जास्त शुभ आहे. पांढऱ्या रंगाची मांजरी जर तुमच्याकडे असेल तर तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि जास्तीत जास्त शांतता नांदेल. आणि काळी भोर मांजर, गावठी मांजर जर तुमच्याकडे असेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती येईल आणि कोणतीच वाईट शक्ती कधीच तुमच्या घरात शिरू शकणार नाही. कारण मांजर हे आपल्याकडे घरामध्ये येणारी नकारात्मकता घालवण्याचे काम करते. प्रत्येक गोष्टीचा संकेत त्याला आधी कळतो. जर तुमच्या घरात काही वाईट होणार असेल, आजारपण येणार असेल तर ते विनाकारण मोठमोठ्यांदा ओरडतं, अगदी रडतं सुद्धा की काहीतरी होणार आहे, जपा, लक्ष द्या, हे त्याचे संकेत तो देतो. आता आपण म्हणतो मांजर आडवं गेलं की ते अशुभ असतं, खरं तर तसं काही नसतं. असं माना तुम्ही वाटलं तर की मांजर आपल्याला काहीतरी संकेत देतंय, असं शुभ अशुभ असं काही नसतं की मांजर आडवं गेलं काम होणार नाही. पूर्वीची लोकं पाच पावलं मागं यायची, पुन्हा जायची. आता वेळ कुणाला आहे तेवढा, आता आपण तसलं काही करत नाही आणि ते करूही नका, कारण मुका जीव आहे, त्याचा त्याच्या जीवाला तो घाबरलेला असतो, म्हणून तो पटकन गाडीच्या पुढून पळतो आणि आपण मात्र म्हणतो की आता आपलं काम होणार नाही, तर तसं काहीच नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळीला, पाडव्याला एखादी पूजा चालू असताना जर घरात अचानक मांजर आलं तर ते अतिशय शुभ असतं आणि जर ते तुमच्याकडे राहण्यास तयार असेल तर त्याला अवश्य ठेवून त्याचे लाड करा. पण मात्र घरात कुणी आजारी असताना अचानक एखादं मोठं मांजर येऊन ओरडू लागलं तर मात्र तो संकेत अतिशय वाईट असतो, त्या व्यक्तीला काहीतरी धोका त्यातून असतो हे मात्र निश्चित आहे. मांजर हे घरामधली संपूर्ण वाईट शक्ती घालवतं, घालवतं म्हणण्यापेक्षा मांजर हे घरामध्ये वाईट शक्ती येऊनच देत नाही. आता तुम्ही म्हणाल स्वामी समर्थांना मांजर आवडत नव्हतं, खरं तर असं पुस्तकांमधून लिहिलेलं आहे ॲक्च्युली, पण तसं स्वामी समर्थ सगळ्याच जीवांवर प्रेम करायचे असं मला तरी वाटतं, जेवढं माझ्या वाचनात आलेलं आहे तर तेवढं तरी की ते सगळ्यांवरच प्रेम करायचे. मला पण असे कमेंट्स आले होते की ताई तुम्ही का मांजर पाळले, स्वामी समर्थांना आवडत नाही. पण मला नाही तसं वाटत की त्यांना मांजर आवडत नसेल. जर त्याने ते उंदरावर सुद्धा प्रेम करत होते, एका गोष्टीमध्ये आढळलेलं आहे की उंदराला मारल्यानंतर सुद्धा ते एका व्यक्तीवर चिडले आणि त्यांनी उंदराला जिवंत केले, तर मांजरावर ते राग का करतील असं मला वाटतं. आणि मांजर अतिशय लाड देतं, आपल्याला प्रेम देतं, घरामध्ये वातावरण चांगलं ठेवतं, म्हणून मांजर अवश्य पाळा. आता दुसरी गोष्ट आहे मांजरीची वार. आता तुमच्याकडे जर मांजर असेल, गावठी मांजर, भले ते काळे असो, पांढरे असो, नाही तर कोणत्याही रंगाचे असो, ते जर तुमच्याशी प्रेमानं वागत असेल, तुम्हाला हात लावून देत असेल, तर जेव्हा एक दोन महिन्यानं, प्रत्येक दोन महिन्याला जवळजवळ मांजराचे पोटामध्ये ती पिल्ले असतातच आणि ती त्यांना जन्माला देते. साधारण रात्रीच्या वेळी पिल्ले जन्माला देते मांजरी. आणि घरातल्या स्त्रीला, आता समजा मी आहे ना, तर माझं मांजर मला सांगतं की, म्हणजे आत्ता आमचं नवीनच आत्ता डिलिव्हरी होईल ते दुसऱ्यांदा, तर ते सांगतं की मला जागा पाहिजे, जागा शोधतं, आपल्या पायाखाली येतं, खूप प्रकार करतं, ते आडवं लोळतं. असे संकेत दिसले तर फक्त पाळलेल्या मांजराचेच सांगते मी, ही कोणत्याही मांजरावर जबरदस्ती आपल्याला करायची नाहीये. पाळलेल्या मांजर जेव्हा पहिली वार देतं ती त्यांना ते खाऊन टाकतं, ते त्यांना खाऊन द्यायची. दुसरी वार आपण मायेनं त्यांच्याकडून मागून घ्यायची, ते आपल्याला देतात, ती कट करून आपल्याला मिळवायची. बाकीच्या सगळ्या त्याचं त्यांना खाऊन द्यायच्या, त्याच्या त्याचं त्यांनी पोट भरतं आणि त्यामुळे त्यांना नंतर दुधामध्ये वगैरे वाढ होती. म्हणून सगळ्या घ्यायच्या नाहीत, एकदा वेताना एकच घ्या, ते पण ती प्रेमानं देत असेल तर घ्या. तिला बांधून मुटकून कुठलाही त्रास आपल्याला द्यायचा नाही, आपण प्राणीप्रेमी आहोत. तर त्या वारेचा फायदा मी तुम्हाला सांगते की असं म्हटलं जातं, अगदी जुन्या जुन्या ग्रंथातून ही माहिती आहे की मांजरीची वार जर आपण मिळवली आणि ती त्यानंतर मिळवल्यानंतर त्याला सगळीकडे हळद लावायची आणि ती उन्हामध्ये सुकवायची. उन्हामध्ये सुकवताना पण खूप काळजी घ्यावी लागते, प्राणी पक्षी त्याच्यावर झडप घालतात, म्हणजे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात, म्हणून एखाद्या चाळणीखाली वगैरे ठेवून ती व्यवस्थित वाळवायची. साधारण बारा ते तेरा दिवसानंतर ती कडकडीत वाळते. चांगलं ऊन असेल तर तीन ते चार दिवसात वाळते. त्यानंतर उजव्या हातात आपल्याला ती वार घ्यायची आहे हळद, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मग थोडंसं अष्टगंध जे आपलं असतं म्हणजे केशरी, ते घ्यायचं, ते सगळीकडे लावायचं आणि उजव्या हातात ती वार आपल्याला घ्यायची आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. आता तो मंत्र कुठला? मरजबान उलकिस्ता. कुठला? मरजबान उलकिस्ता. या मंत्राचा अर्थ आतापर्यंत जेवढे मी वाचलं वाचन झालेलं आहे याचा अर्थ कुणालाही माहिती नाही, पण हा इस्लाम धर्मातील एक मंत्र आहे जो इफेक्टिव्ह आहे आणि हा मंत्र आपण चोपन्न वेळा म्हणायचा आहे मुठीत वार घेऊन. त्यानंतर ही वार सिद्ध होते आणि मग ती तिजोरीत पैशाच्या ठिकाणी किंवा व्यापार असेल तर गल्ल्याच्या ठिकाणी ठेवून द्यायची. चुकूनही ही देवघरात ठेवायची नाही, तर ही गल्ला किंवा तिजोरीमध्ये ठेवायची. तुमच्या घरामध्ये हे ठेवल्यानंतर धनहानी होणार नाही, असलेले धन टिकून राहील आणि तुमच्या घरामध्ये वैभव येईल. ही कशी मिळेल, कुठं मिळेल, तर ही फक्त तुमच्याकडे मांजर असेल स्वतःची तरच मिळेल. ओळखीमध्ये कुणाचं मांजर असेल तरच मिळेल, बाकी कुठेही हे मिळणार नाही. आणि कुठल्याही प्राण्यावर कोणतीही जबरदस्ती करून ही मिळवू पण नका, ते चांगलं नाही, ते तुम्हाला लाभणार नाही. तुमच्या स्वतःच्या मांजराची मिळवण्याचा प्रयत्न करा आणि दुर्मिळ असते, मिळाली तर हा प्रयोग करून बघा, अन्यथा फक्त मांजर पाळा. भरपूर फायदे आहेत मांजर पाळण्याचे. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. मी मंत्र एकदा जाता जाता पुन्हा सांगते. मरजबान उलकिस्ता, मरजबान उलकिस्ता हा मंत्र चोपन्न वेळा म्हणायचा आहे आणि मग ती लाल कापडामध्ये बांधून ठेवून टाकायची आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा एकदा भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.